मुकेश अंबानी साहेबांचं जे घर आहे त्याचं नाव आहे अँटिलिया अँटिलियाच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये जिलेटीन म्हणजे बॉम्ब ठेवण्यात आलं आणि बॉम्ब ठेवण्यात आल्यानंतर त्या जिलेटिन ज्या गाडीमध्ये ठेवण्यात आलं होतं स्कॉर्पिओ त्या गाडीचा मालक जो मनसुख हिरेन याची आठ दिवसामध्ये त्यातकी हत्या झाली त्याला खून करण्यात आला आता इतकी मोठी घटना की मान्य मा मुकेश अंबानी एक मोठे उद्योगपती भारताचे त्यांच्या घरासमोर असा पद्धतीनं जिलेटीन ठेवण्यात येते थे। बॉम्ब ठेवण्यात येते त्याची संपूर्ण देशामध्ये संपूर्ण जगामध्ये ती चर्चा झाली आणि त्या मी त्याची ते चौकशी चालू केली आम्ही चौकशी चालू केल्यानंतर त्यावेळेस मुंबईचे पोलीस आयुक्त होते परमवीर सिंग हे मुंबईचे पोलीस कमिशनर होते त्याची आम्ही चौकशी चालू केल्यानंतर चौकशीचे जे रिपोर्ट आमच्याकडे सात आठ दिवसानंतर जे आमच्याकडे आले ते अतिशय धक्कादायक होते आमच्या आमच्यासर त्या चौकोशीमध्ये लक्षात आलं की हे संपूर्ण प्रकरण जे मुंबईचे पोलीस आयुक्त होते परमवीर सिंग हेच त्या प्रकरणाचे मास्टर माइंड होते हो आणि ते फक्त मास्टर माइंड नाही तर त्याचे मास्टर माइंड होते आणि पोलीस कमिशनरचे चार त्यांचे सहकारी पोलीस कमिशनर ऑफिसची एक इनोव्हा या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होत्या आणि त्या प्रकरणामध्ये बाहेरच कोणी नव्हतं